अतुल साऊंड सिस्टीम मिरजगावमध्ये आपले स्वागत आहे. हे बघा दादा, दादा, आपली सिस्टीम कुठं कुठं पाहिली होती, काय पाहिली होती, सगळं सांगा बरं.
आपण सगळी सिस्टीम आपल्या यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवरती पाहिली होती. आणि नाही असं नाही, आपल्याकडं बी दुकानं भरपूर आहे, सगळं हे आहे. सिस्टीम तिथं बी चांगली आहे, नाही असं नाही. पण आपल्या इथं जे कस्टमरला जी सर्व्हिस देता की सगळ्या टेपची माहिती किंवा काय ती व्यवस्थितपणे समजावून सांगता आणि जे कस्टमरला पाहिजे ते तुम्ही बनवून देता. त्याच्यामुळं इथली सर्व्हिस खूप चांगली आहे.
नक्की?
हो.
समजून सांगितलं का तुम्हाला जे पाहिजे ते भेटलं का?
हो, जे पाहिजे ते सगळं भेटलं आणि समजून सांगितल्याबद्दल धन्यवाद.
आवाज? आवाज?
आवाज एकदम क्लिअर आहे.
फाटतो का आवाज रोडला काढला तर?
एवढसाही फाटत नाही किंवा
किती वेळ तुम्ही टेस्टिंग घेतली आल्यापासून?
20 ते 25 मिनटं जवळपास टेस्टिंग घेतली. सगळा बास, टेरेबल सगळं वाजून पाहिलं, पण काही अडचण नाही आणि काहीच नाही झालं.
फुल करून पाहिलं.
आणि तुम्ही जे सर्व्हिस दिली ती पण खूप चांगली आहे.
Thank you, thank you. तुमचं गावाचं नाव काय?
वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके.